कोल्हापुरात प्रहार जनशक्ती पक्षाचे चक्काजाम आंदोलन. शेतकऱ्यांना कर्जमाफी, दिव्यांग व विधवा महिलांना दरमहा 6,000 रुपये पेन्शन, तसेच कष्टकरी, मेंढपाळ, मच्छीमार व कामगारांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं कोल्हापुरातील दसरा चौकात चक्काजाम आंदोलन करण्यात आले. प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्रभर हे आंदोलन उभारण्यात आले आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील या आंदोलनाचं नेतृत्व जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर, उपाध्यक्ष आशिष शिंदे, सरचिटणीस आदित्य कांबळे, रुपाली कांबळे, रामेश्वरी पारखे, पूनम गोस्वामी, वैशाली झासगे, सागर कांबळे, किरण काळे, रुपाली भालेकर, प्रवीण पाटील, अशोक पाटील, विनोद शेवाळे, उत्तम कुराडे, पांडुरंग गांगुर्डे, बशीर अत्तार, संजय लाडू पटकारे, रवी किरण इंगवले, सुनील मोदी आदींनी केले. प्रहारच्या मागण्या मान्य होत नाहीत तोपर्यंत वेगवेगळ्या मार्गांनी आंदोलन अधिक तीव्र स्वरूप धारण करणार आहे, असा इशारा जिल्हाध्यक्ष समाधान हेगडकर यांनी दिला. आंदोलनकर्त्यांनी जोरदार घोषणाबाजी करत शासनाच्या निष्क्रिय धोरणांचा निषेध केला. या आंदोलनादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याच्या वतीने चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
जुलै पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमच्या आदरणीय बच्चूभाऊ कडू यांनी शेतकरी, दिव्यांग, विधवा महिला यांच्यासाठी आंदोलन उभा केलेलं आहे. पूर्ण महाराष्ट्रभर चक्काजाम आंदोलन केलेलं आहे. त्या पार्श्वभूमीवर आम्ही कोल्हापूरमध्ये चक्काजाम आंदोलन करत आहे. छत्रपती शाहू महाराजांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून आम्ही आज दसरा चौकामध्ये हे आंदोलन करत आहे. आमची मागणी एवढीच आहे, शेतकऱ्यांची कर्जमाफी व्हावी, दिव्यांगांना 6,000 पेन्शन, विधवांना 6,000 पेन्शन, तसेच इतर प्रमुख मागण्या आहेत, त्याच्यावर विचार व्हावा. शासनानं लवकरात लवकर याच्यावर अंमलबजावणी करावी. बच्चूभाऊ गेल्या 6 महिन्यापासून आंदोलन करत आहेत. रायगडच्या पायथ्याला अन्नत्याग आंदोलन केलं, त्यानंतर चक्काजाम केला, परत 7 दिवसाचं उपोषण केलं. यामध्ये सुद्धा शासनानं लवकर दखल घेतली नाही यामध्ये. त्यानंतर परत बच्चूभाऊंनी 150 किलोमीटर पायी पदयात्रा काढल्या. शेतकरी, दिव्यांगांच्या मागण्या लवकरात लवकर व्हाव्यात. यामध्ये शासनानं पूर्वी असणारी 1,500ची पेन्शन 2,500 रुपये केली, पण हे आंदोलन 6,000 रुपये पेन्शन वाढीपर्यंत चालू ठेवण्याचं आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी होत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालू राहणार आहे. रोज वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं आंदोलनं केली जाणार आहेत.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.